नमस्कार, आपण पाहत आहात KG news India मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या. भीमशक्ती संघटनेच्या वतीने येरोळ गावाचा बुद्ध स्मशानभूमीचा अतिक्रमण व विविध मागण्या शिरूर अनंतपाळ तहसील कार्यालयावर भीक मांगो आंदोलन करणार. भीमशक्ती संघटना माननीय चंद्रकांतजी हंडोरे, भीमशक्ती संघटना संस्थापक अध्यक्ष तथा माजी सामाजिक न्यायमंत्री माननीय प्रकाश बनसोडे, भीमशक्ती संघटना मराठवाडा सचिव संपर्क, जय भीम नगर, येरोळे, तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर. माननीय जिल्हाधिकारी कार्यालय, लातूर. बौद्ध स्मशानभूमीच्या व विविध मागण्याच्या संदर्भामध्ये बऱ्याच वेळा उपोषण करून सुद्धा मागण्या मान्य होत नसले बाबत येते की भीमशक्ती संघटनेच्या वतीने आपल्या कार्यालयास व मुख्य कार्यकारी अधिकारी जीप लातूर, तहसीलदार, तहसील कार्यालय शिरूर अनंतपाळ, गट विकास अधिकारी, पंचायत समिती शिरूर अनंतपाळ यांना अनेक वेळोवेळी पत्रव्यवहार करून उपोषण करण्यात आले होते. त्या उपोषणाच्या अनुषंगाने आम्हाला आमच्या मागण्या करण्यात आलेले आहे असे लेखी देऊन सुद्धा अद्याप झालेले दिसून येत नाही व कुठल्याही प्रकारची मागणी मान्य केलेली नाही. तसेच यापुढे ग्रामसेवक, ग्रामपंचायत कार्यालय येरोळ, गटविकास अधिकारी, पंचायत समिती शिरूर अनंतपाळ, तहसीलदार, तहसील कार्यालय शिरूर अनंतपाळ यांच्या नावाने भीमशक्ती संघटनेच्या वतीने भीक मांगो आंदोलन दिनांक 29/7/2025 रोजी ठिकाणी तहसील कार्यालय व पंचायत समिती शिरूर अनंतपाळ या ठिकाणी करण्यात येणार आहे. तरी आमच्या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन न्याय देण्यात यावा ही विनंती. माहिती सत्व माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी GP Latur, माननीय पोलीस अधीक्षक लातूर, माननीय तहसीलदार, तहसील कार्यालय शिरूर अनंतपाळ, माननीय गट विकास अधिकारी पस शिरूर अनंतपाळ प्रकाश बनसोडे, भीमशक्ती संघटना मराठवाडा सचिव, KG news India Marathi. देणगी लक्ष.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.